की महायुतीचे उमेदवार म्हणून ज्या वेळेला आम्ही उमेदवारांसाठी काम करत असतो किंवा आपण ज्या वेळेला प्रचार करत असतो त्यावेळेला आपलेही पदाधिकारी जे आहेत, आपले कार्यकर्ते आहेत, यांचंही त्यानिमित्ताने मनोगत ऐकून घ्यावं. कारण साधारणपणे गेल्या 3, 3.5, 4 वर्षापासून या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असावा आणि त्या उमेदवाराची काम करण्याची संधी एक कार्यकर्ता किंवा पदाधिकारी म्हणून आम्हाला मिळावी, हीच व्यासपीठावर उपस्थित आणि समोर उपस्थित असणाऱ्यांची सगळ्यांची भावना होती. पण मधल्या कालावधीमध्ये या राज्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब सन्मान्य मुख्यमंत्री, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारची त्या ठिकाणी स्थापना झाल्यापासून आपल्याला सगळ्यांनाच महायुतीचा उमेदवार म्हणून काम करण्याची कुठे ना कुठेतरी एक चाहूल त्या निमित्ताने लागलेलीच होती. पण शेवटी प्रत्येक पक्ष म्हणून प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा तो एक अधिकार असतो, ती एक इच्छा असते की आपल्या पक्षाचा उमेदवार महायुतीचा आपल्या त्या निमित्ताने मिळावा. म्हणून मधल्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्मान्य पदाधिकारी असतील, कार्यकर्ते मेळावे झाले, त्यांचे पदाधिकाऱ्यांचे मेळावे झाले, त्यामध्येही त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची हीच इच्छा होती की आपल्याला रायगड लोकसभा मतदारसंघ त्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाला महायुतीचे घटक म्हणून लढवायला मिळावा. तिथे शिवसेना असेल, रायगडमधले आमचे काही शिवसेनेचे पदाधिकारी होते, मान्यवर होते, ज्यांना वाटायचं की शिवसेनेला हा घटक पक्ष म्हणून त्या निमित्ताने मतदारसंघ लढवायला मिळावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आहेतच, विद्यमान ते खासदार आहेत, म्हणून आमच्याही कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची प्रामुख्याने इच्छा राहिली की आम्हाला तो त्या ठिकाणी मतदारसंघ लढवायला मिळावा. आणि हे सगळे मतमतांतर असताना मला आज आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की एका बाजूला महायुतीचा अधिकृतरित्या उमेदवार जाहीर होईपर्यंत आपले हे सगळे मतमतांतर होते, पण ज्या वेळेला महायुतीच्या उमेदवाराची अधिकृत घोषणा झाली त्यावेळेला पहिलं पाऊल सकारात्मक उचलणारा हा भारतीय जनता पक्षच होता. आणि खऱ्या अर्थानं महायुतीचा आपला उमेदवार खासदारकीचा हा कुठे ना कुठेतरी आपण सगळ्यांनी एकत्रितपणाने मिळून समन्वय साधून त्या निमित्ताने काम करण्याची गरज आहे, हीच भूमिका आपण सुरुवातीला घेतली. आणि मग त्याच्यानंतर आज ज्याचा उल्लेख मगाशी आपल्या अतुल साहेबांनी सुद्धा केला की हा आठवा मेळावा आहे. अलिबाग असेल, मुरुड असेल, श्रीवर्धन असेल, म्हसळा असेल, तळा असेल, माणगाव असेल, रोहा असेल, सकाळी आम्ही मंडणगडचा केला आणि हा आठवा हा मेळावा आपण करत असताना मी जवळपास साधारणपणे आठी मेळाव्यांमध्ये आहे. 10 तारखेला कदाचित पाडव्यानंतर पेणचा आणि सुधागडचा असेल, आणि मग गुहागर आणि खेडचा एक मेळावा सुद्धा त्यानिमित्ताने असेल. त्यामुळे प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन जे आपले पदाधिकारी, जे भारतीय जनता पक्षाचे आपले पदाधिकारी कार्यकर्त्यांना आपण गेल्या 3.5-4 वर्षापासून बूथ कमिटी वाईज आपण त्यांना तयारीसाठी सूचना दिलेल्या होत्या, त्यांना आपल्याला ही गोष्ट पटवायची आहे की आपल्याला महायुतीचा उमेदवार म्हणून तटकरे साहेबांना त्या ठिकाणी मतदान करायचंय. विकसित भारताचं स्वप्न जे पंतप्रधान मोदी साहेबांचं आपल्याला पूर्ण करायचंय, त्याच्यासाठी आपल्याला हात बळकट करायचे आहेत. या दृष्टिकोनातून आपण सर्वजण आज जमलेलो आहोत. माझी या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्वच आमच्या महायुतीच्या घटक पक्षाचे सन्मान्य पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, आपल्यालाही सगळ्यांना या निमित्ताने हीच विनंती करायची आहे. याच्याही आधीच्या झालेल्या सगळ्या मेळाव्यांमध्ये मी उल्लेख केला की आदरणीय तटकरे साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जरी अध्यक्ष असले, चिन्ह घड्याळ असलं तरी ते महायुतीचे उमेदवार आहेत आणि ते महायुतीचेच खासदार त्या निमित्ताने असणार आहेत. आणि म्हणून एका बाजूला आपल्याला विकसित भारताचं आपण सगळे स्वप्न बघतच आहोत. ज्या वेळेला 400 पारचा नारा आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे, त्यावेळेला 45 पेक्षा अधिक खासदार आपल्याला या राज्यातून सुद्धा निवडून आणायचे आहेत. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली रायगड भूमी आणि ही सर्व कोकण भूमी, इथून आपला शिलेदार आपल्याला दिल्लीला पाठवायचा आहे. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून त्या निमित्ताने काम करावं अशीच मी कळकळीची विनंती आपल्या सगळ्यांना करते. पुढच्या कालावधीमध्ये आपल्या महायुतीच्या सर्वच घटक पक्षांसोबत सुद्धा आपले मेळावे होतील. एक साधारणपणे वातावरण त्यानिमित्ताने निर्माण आपण करत आहोत. समोरचे जे उमेदवार आहेत आज त्यांच्याकडे विकासाच्या मुद्द्यावर काही बोलायला नाहीये, कारण त्यांना 6 वेळा या मतदारसंघाने संधी दिली, पण त्या 6 वेळा माझ्यापेक्षा अधिक अनुभव आपल्या सगळ्या मंडळींना आहे. कारण आम्ही त्यांना पुनर्रचना ज्या वेळेला मतदारसंघाची झाली त्याच्यानंतर 2 वेळाची संधी, त्याच्या आधी 4 वेळा याच भागाचं ते प्रतिनिधित्व करत होते. मधल्या कालावधीमध्ये तर मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ते अवजड उद्योग मंत्री सुद्धा होते. त्यावेळेला मला माहित नाही आमच्या रायगडमध्ये एकही अवजड किंवा उद्योग असा कुठलाही कारखाना आला नाही. इथं आला का नाही याची स्पष्टता ही आपणच पुढच्या कालावधीमध्ये त्या निमित्ताने देऊ शकता. पण शेवटी ज्या वेळेला एखाद्या निवडणुकीला आपण सामोरे जातो त्यावेळेला लोकांचं हित, या संपूर्ण भागाचा विकास हे एक मोठं उद्दिष्ट ठेवून आपण त्या निमित्ताने सामोरं जात असतो. आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सुद्धा आपण खऱ्या अर्थानं गेल्या 2.5 वर्षामध्ये झालेलं काम हे आपल्या सर्वांच्या समोर आहे. विकास कामांना आपण अधिकाधिक प्राधान्य देतो, त्यावर समोरच्या उमेदवाराला बोलण्यासारखं काहीच नाहीये. ते दर 5 वर्षांनी येतात. मी आवर्जून सगळीकडे उल्लेख करत असते की त्यांचा पंचवार्षिक दौरा हा आता सुरू झालेला आहे.
ते 2019मध्ये आले होते, त्याच्या आधी 2014मध्ये आलेले होते. मधले 4.75 वर्ष त्यांच्या लक्षात राहत नाही. त्यावेळेला आलेला निसर्ग चक्रीवादळ त्यांच्या लक्षात राहत नाही. त्यावेळेला आलेला महाड आणि चिपळूणचा आणि खेडचा महापूर हा त्यांच्या लक्षात राहत नाही. त्यावेळेला आलेला कोविडचं संकट त्यांच्या लक्षात राहत नाही आणि त्याही वेळेला आलेलं तौक्ते वादळ त्यांच्या लक्षात राहत नाही. आपण त्या निमित्ताने सगळी मंडळी जरीही त्यावेळेला विरोधात असू किंवा सत्तेमध्ये असू, पण लोकांची आपली बांधिलकी आहे म्हणून आपण या ठिकाणी होतो. ज्यांना 6 वेळा या मतदारसंघाने निवडून दिलं, एका पराभवाने त्यांनी इतकी पाठ फिरवली की त्यांना लोकांची दुःख आणि अश्रू सुद्धा दिसले नाहीत. एखाद्या व्यक्तीच्या सुखाच्या प्रसंगामध्ये आपण जरी गेलो नाही तर एक वेळ ती व्यक्ती समजू शकते, पण आपण सगळ्यांच्या दुःखात सहभागी झालं पाहिजे ही तर एका लोकप्रतिनिधीची निश्चितपणाने जबाबदारी असते. आणि म्हणून या सगळ्या मुद्द्यांचा सुद्धा येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी प्रामुख्याने विचार करावा. आज जी व्यासपीठावर मंडळी आपण सगळेच मान्यवर उपस्थित आहात, 2019मध्येही आपण त्यांच्यासाठी त्या ठिकाणी काम केलं, त्यांच्या पक्षापेक्षा एक पाऊल जास्ती आपण त्या निमित्ताने काम केलं, त्याच्याही आधी आपण काम केलं. आज आपल्या सगळ्यांवरच टीका करण्याचं काम हे त्यांच्याकडून सुरू आहे. याचं कारण असं, त्यांच्या कार्यकाळामध्ये एकही विकास काम त्यांच्याकडे सांगण्यासारखं नाही, म्हणून दुसऱ्यांवर टीका करून आज कोण आपल्याला मतं देत आहे का, हा त्यांचा एक केविलवाणा प्रयत्न त्या निमित्ताने चालला आहे. पण माझी या ठिकाणी निश्चितपणाने खात्री आहे की नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षापासून देशाचा जो विकास झालेला आहे, ही जी घौडदौड त्या निमित्ताने सुरू आहे याला अधिक वेगवान आपल्याला त्या निमित्ताने करायचे. आणि म्हणून आपल्या या 32 रायगड लोकसभा मतदारसंघाचा एक हक्काचा शिलेदार त्या निमित्ताने आपल्याला दिल्लीला पाठवायचा आहे. आणि मी आवर्जून उल्लेख केल्याप्रमाणे आदरणीय तटकरे साहेब हे महायुतीचे खासदार म्हणून त्या ठिकाणी असणार आहेत, त्यामुळे सगळ्यांसोबत समन्वय साधून नक्कीच आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये या संबंध परिसरासाठी काम करायचंय. आज गुहागर असेल, खेड असेल, दापोली असेल, मंडणगड असेल, हा संबंध परिसर हा पर्यटनावर आधारित रोजगार निर्मिती याकडे आपल्याला अधिकाधिक लक्ष केंद्रित करायचं आहे. आज केंद्र शासनाकडल्या अधिक योजना आपल्याला प्रभावीपणे या ठिकाणी आणायच्या आहेत. मधल्या कालावधीमध्ये वंदे भारतची जी आपल्याला सुविधा, ट्रेनची सुविधा त्या निमित्ताने उपलब्ध झाली, त्याला आधी खरं तर खेडचा थांबा नव्हता. खासदारांनी त्यासाठी विशेष प्रयत्न त्या निमित्ताने केले, केंद्र शासनाने सुद्धा त्यांना साथ दिली आणि त्यांना पाठबळ दिलं आणि त्या निमित्ताने ती सुविधा उपलब्ध होऊ शकली. पर्याय होते त्यावेळेला, त्यांना पर्याय दिलेले होते की 3 आपल्याला थांबे, 2 थांबे फक्त करता येऊ शकतात, त्यामुळे तिथं एक रायगडमध्ये पण एक आवर्जून आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असावा.
माणगाव सोडून त्यांनी त्या ठिकाणी आज खेड निवडला, कारण शेवटी कुठे ना कुठेतरी आपल्या सबंध मतदारसंघाचा हा विकास झाला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीसाठी दूरदृष्टी लागते आणि तीही त्यानिमित्ताने त्यांच्याकडे आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनीच एकत्रितपणाने जो काम करण्याचा निर्णय घेतला, मी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचे मनापासूनचे आभार मानते. मी आज मंत्रिमंडळामध्ये एकमेव महिला मंत्री म्हणून जरी काम करत असली तरी मला आवर्जून उल्लेख करायचा आहे की महिलांचे प्रश्न ज्या ज्या वेळेला मी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मांडते त्याला एक मताने मान्यता ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, मंत्रिमंडळातील सर्व सहकारी देतात. एक अतिशय ऐतिहासिक असा प्रस्ताव मी मंत्रिमंडळामध्ये महिला व बालविकास मंत्री म्हणून ठेवला, तो म्हणजे बाळाच्या नावापुढे त्याच्या आईचं नाव, मग त्याच्या वडिलांचं नाव आणि आडनाव हे लावलं जावं. आणि मला अभिमानाने सांगावं असं वाटतं, ज्या क्षणाला मी तो प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीसमोर ठेवला, तात्काळ त्याला तिघांनीही एकमताने मंजुरी दिली, कधीही त्याला विलंब लावला नाही. आणि ज्या वेळेला आपण समाजामध्ये महिलांसाठी स्थान निर्माण करण्याचा, समान हक्क देण्याचा विचार करत असतो, तो विचार रुजवण्याचा प्रयत्न करत असतो, याची कुठे ना कुठेतरी सुरुवात ही घरापासून झाली पाहिजे. लहानपणापासून ते बाळ ज्या वेळेला त्याच्या पूर्ण नावासहित त्याच्या आईचं आणि वडिलांचं नाव घेईल, त्यावेळेला महिलांना घरातूनच समान अधिकार मिळतील आणि हा विचार रुजवण्यामध्ये महायुतीचं सरकार हे कुठं कमी पडलं नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करून या निवडणुकीला सामोरं जाऊया. मी आपल्या सर्वांचेच मनापासूनचे ऋण पुन्हा एकदा व्यक्त करते आणि महायुतीचा उमेदवार हा अधिकाधिक मताधिक्याने निवडून आणण्यासाठी आपण सगळ्यांनीच एकत्रितपणाने काम करूयात, अशीच या निमित्ताने इच्छा व्यक्त करून थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.